एक लाख पंचवीस हजार लाडक्या बहिणींचा लाभ थांबवण्याची शिफारस आता करण्यात आली आहे. मराठवाड्यातील आठ जिल्ह्यांमध्ये पासष्ट वर्षांवरील एक लाख तेहतीस हजार तीनशे पस्तीस लाडक्या बहिणींचे अर्ज तपासण्यात आले. एकाच घरामध्ये दोन किंवा त्यापेक्षा अधिक लाभार्थी असलेले चार लाख नऊ हजार बहात्तर अर्ज तपासण्यात आले. यामध्ये पासष्ट वर्षांपेक्षा जास्त असताना देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या चाळीस हजार दोनशे अठ्ठावीस महिलांना अपात्र करण्याची शिफारस आता करण्यात आली आहे.
हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, तुमच्यासाठी मोठी न्यूज घेऊन आलो आहे, मोठी अपडेट घेऊन आलेलो आहे. चौदावा हप्ता म्हणजेच ऑगस्ट महिन्याचा हप्ता या महिन्याची महाराष्ट्रातील तमाम बहिणी आतुरतेने वाट बघत होत्या, पण काही बहिणांच्या अकाउंटला बारा अकरा सप्टेंबरला पैसे जमा झाले, पण उर्वरित बहिणांच्या अकाउंटला पैसे जमा झालेले नाही आहेत, तर त्यांनी काय करावं? सोबतच ज्या अपात्र बहिणी होत्या जून आणि जुलै महिन्यामध्ये ज्यांना पैसे आले नाहीत त्यांनी नक्की बघा. म्हणजेच काय की ज्या पात्र बहिणी होत्या त्यांना ऑगस्ट हप्ता अजूनही मिळालेला नाहीये, त्याचबरोबर ज्या अपात्र बहिणी होत्या जून आणि जुलै महिन्यामध्ये याचे कारणे आता पुढे आलेले आहेत, त्यांचे कारणे काय ते सुद्धा तुम्हाला सांगतो. सोबतच लाडक्या बहिणींनो बघा, आत्ताची सर्वात मोठी अपडेट, आत्ताची सर्वात मोठी अपडेट, मराठवाड्यामध्ये दीड लाख बहिणी निधी थांबणार, त्या दीड लाख बहिणींना आता निधी मिळणार नाही. लाडक्या बहिणींनो तुम्हीच बघा, एका साईडला सरकार म्हणत आहे की आम्ही बहिणांना, पात्र बहिणांना पंधरावा आणि सोळावा हप्ता एकत्र देतो तीन हजार रुपये, दुसरीकडे अपात्र बहिणींना साडेसात हजार देतो, बारावा, तेरावा, चौदावा, पंधरावा आणि सोळावा हप्ता देतो. आणि तिसरीकडे काय बोलताय की मराठवाड्यामध्ये आता दीड लाख बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत. म्हणजेच मला सरकारला या ठिकाणी प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही या पद्धतीने का करता आहात? तुम्हाला जर सांगायचं आहे की तुम्हाला पैसे द्यायचे नाही आहेत, लाडक्या बहिणींच्या बहिणींना पाठवायचे नाही, तुम्ही सरळ सांगा ना की लाडक्या बहिणी त्या अपात्र ठरल्या आहेत, त्याचे कारण द्या, रिझन द्या त्यांच्या समोर, त्यांनाही कळू द्या. कारण की ज्या बहिणी अपात्र ठरलेल्या आहे जून महिन्यामध्ये, जुलै महिन्यामध्ये, त्यापैकी ऑलमोस्ट नाईन्टी पर्सेंट बहिणी या पात्र आहेत, त्यांना खरंच पैशाची गरज आहे. आणि ज्या बहिणींना गरज आहे तुम्ही त्या बहिणींना पैसे न देता त्यांच्याकडे जे श्रीमंत लोक आहे, फोर व्हीलर आहे, गाडी आहे, बंगला आहे, नोकर चाकर आहे, त्यांना तुम्ही पैसे देताय, तर हे एक्स्ट्रीमली चुकीचं आहे. मग काय, लाडकी बहीण योजनेमध्ये नियम बदलले, तुमचा अर्ज रद्द होणार का, ते ताबडतोब तपासा. अत्यंत महत्वाची न्यूज आहे. ज्या बहिणींना तेरावा हप्ता मिळालेला होता त्या त्यांनीही हे बघावं, कारण लक्षात घ्या अजूनही आपल्याला हप्ता जमा झालेला नाही आहे. ऑगस्टचा चौदावा हप्ता जमा झालेला नाही आहे. म्हणून ज्या ज्या बहिणींना अजूनही चौदावा हप्ता म्हणजेच ऑगस्ट महिन्याचा हप्ता जमा झालेला नाही त्यांनी कमेंट बॉक्समध्ये टाका, कारण आता जोपर्यंत आपण आंदोलन करणार नाही किंवा रस्त्यावर उतरणार नाही तोपर्यंत हे सरकार ऐकणार नाही आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो तुम्ही आता जागृत होणं गरजेचं आहे. बघा, लाडकी बहीण अपडेट, लाडकी बहीण योजनेचे लाभ घेणाऱ्या महिलांसाठी एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. महाराष्ट्र सरकारने योजनेत काही नवीन बदल केले असून अर्जाची पुन्हा पडताळणी सुरू झाली आहे. या बदलांमुळे अनेक महिलांना अपात्र ठरण्याची शक्यता असून पात्र महिलांनी आपले कागदपत्र नीट तपासून घ्यावी. आत्ताची न्यूज आहे, आत्ताची ऑलमोस्ट सव्वा लाख बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत. तर म्हणून तुमचं नाव त्या यादीमध्ये आहे का ते सुद्धा बघा. बघा लाडक्या बहिणींनो, डायरेक्टली त्यांनी सरळ सांगितलंय, कारण दिलेले आहेत की काय असू शकतं. सरकारने ठरवलेल्या नवीन अटीनुसार नारी शक्ती दूत ॲप मार्फत अर्ज करणाऱ्या महिलांचे वय एक जुलै दोन हजार चोवीस रोजी किमान एकवीस वर्ष पूर्ण झालेले असणे गरजेचं आहे. तर वेब पोर्टलवर अर्ज करणाऱ्या महिलांसाठी तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत वय एकवीस वर्ष पूर्ण असणं गरजेचं आहे, बंधनकारक आहे. आणि याशिवाय एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ज्यांचे वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त असेल तर त्यांना या योजनेतून काढून टाकण्यात येणार आहे. ठीक आहे, तुम्ही काढून टाकलं काही हरकत नाही, पण तुम्ही कारण तर द्या, तुम्ही कसं डायरेक्टली अपात्र करू शकता. त्यानंतर जन्मतारीख आणि कागदपत्राची पडताळणी म्हणजेच काय, तुमचे जे डॉक्युमेंट्स आहे हे योग्य असायला पाहिजे. तुमचे डॉक्युमेंटमध्ये असलेला डाटा मिसमॅच झाला तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाहीये. अर्ज करताना दिलेली जन्मतारीख ही आधार कार्ड तसेच इतर कागदपत्रांना नमूद केलेल्या तारखेप्रमाणेच असावी. जर दोन्हींमध्ये तफावत आढळली तर त्या अर्जावर कारवाई होऊन ती रद्द होऊ शकते. अत्यंत महत्त्वाची माहिती समोर आली आहे. त्यामुळे महिलांनी आपल्या कागदपत्रांची माहिती एकसारखी असल्याची खात्री करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. कौटुंबिक नियम आणि रेशन कार्ड अटी. जर तुम्ही बघितलं असेल आतापर्यंत असं चालू होतं की रेशन कार्ड एका रेशन कार्डवर फक्त दोन महिलांना मिळणार, पहिली अट ही आणली. त्यानंतर त्यांनी चेंज केलं, काय चेंज केलं, बाबा सरसकट दोन महिलांना देऊ, एक राशन कार्ड दोन महिला, मग विवाहित असतील किंवा अविवाहित असतील. आता त्यांनी तिसरी अट आणली, विभक्त, बरोबर, विभक्त रेशन कार्ड म्हणजेच काय, एक फॅमिली आहे, त्या फॅमिलीमध्ये चार पाच महिला राहतात, आता मुलं बाळा पण आहेत आणि मुलाबाळांनी वेगळं म्हणजे लग्न झालं आहे, आता त्यांनी काय करा, तुम्ही सेपरेट राहा, तुमचं वेग-, काय बनणार आहे, वेगळं राशन कार्ड बनणार आहे. तर अशामुळे सर्वच लाडक्या बहिणी पात्र ठरतील का, हाही प्रश्न आता आपल्या समोर राहिलेला आहे. एका कुटुंबातील दोन विवाहित महिला जसे की सासू सून दोन बहिणी अर्ज करतील, त्यापैकी केवळ एकाला अर्जाला मान्यता मिळेल. तसेच योजनेचा लाभ सुरू झाल्यानंतर राशन कार्डमधील बदल केल्यास जुने राशन कार्ड ग्राह्य धरल्या जाईल. बघा, एका बाजूला म्हणते की आम्ही विभक्त रेशन कार्ड एक्सेप्ट करू आणि एका बाजूला सरकार काय म्हणते आम्ही जुनेच राशन कार्ड घेऊ. म्हणजे मला सरकारचं समजत नाही की नेमकं चालू काय, ते दोघला पण काय करत आहे, एका बाजूला एक म्हणणं आणि दुसऱ्या बाजूला दुसरं म्हणणं. म्हणून लाडक्या बहिणींनो, ज्या मागण्या आहे आपल्या आपल्या त्या मागण्या परिपूर्ण करायच्याच आहे. जर गरज पडली ना आपण आंदोलन करायला सुद्धा मागे पुढे बघू नाही. मी हडपसर पुणे या ठिकाणी राहतो. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही व्हिडिओला इतकं सांगा की तुम्ही कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये राहता, सोबतच तुम्ही आंदोलन करायच्या वेळेस तुम्ही एखाद्या ठिकाणी येऊ शकता का, त्याच्या माध्यमातून आपण सरकारला सांगू की बाबा आम्ही शांत बसणार नाहीये, आम्हाला जो हक्काचा पैसा आहे तो मिळालाच पाहिजे, बरोबर. अकरा बारावा आणि तेरावा हप्ता ज्यांना मिळाला नाही जून जुलै महिन्यामध्ये अपात्र ठरले, आता चौदावा हप्ता हे सगळे साडेचार हजार रुपये लाडक्या बहिणींच्या अकाउंटला सरकारने सरसकट जमा करावे ही आपली मागणी आहे. घरातील सर्व लाभार्थ्यांना लाभ मिळावा, हो आता विभक्त केलाय तर हंड्रेड पर्सेंट मिळणार आपण असं म्हणू शकतो. त्या महिन्याचा लाभ त्याच महिन्यामध्ये मिळावा ही सुद्धा आपली मागणी आहे. एकवीसशे रुपये लवकरात लवकर म्हणजे दिवाळीपासून चालू करावे. सणासुदीच्या दिवसांमध्ये दोन महिन्याचे पैसे एकत्र द्यावे ही सुद्धा मागणी आहे. फोर व्हीलरची अट रद्द करावी ही सुद्धा आपली मागणी आहे. सर्वच राशन कार्ड धारकांना लाभ मिळणार, त्याच्यामध्ये पांढरे हिरवे पांढरे केशरी आणि पिवळे रेशन कार्ड आपण बघतो. यापुढे बहिणी अपात्र झाले तर अपात्र करा, मान्य आहे आम्हाला, ज्या बहिणींना गरज आहे त्या बहिणींना तर द्या, बरोबर. तुम्ही सगळ्यांनाच लाभ डायरेक्टली बंद केला, सव्वीस लाख बहिणींचा लाभ बंद केला आणि त्याची कारण पण दिली नाही. ही जी पडताळणी आहे ना, सरकारला म्हणायचं आहे की गेल्या साडेतीन महिन्यापासून तुम्ही ज्या लाडक्या बहिणींना लटकत ठेवलं आहे, मी असंच अशी या शब्दामध्ये बोलतो, लटकवत ठेवलं आहे, लाडक्या बहिणींच्या मनामध्ये इतका असंतोष निर्माण झालेला आहे बाबा इकडे पण नाही आणि तिकडे पण नाही, म्हणून सरकारने लवकरात लवकर पडताळणी करून काय करायला पाहिजे, या लाडक्या बहिणींना लाभ द्यायला पाहिजे. चला तर लाडक्या बहिणींनो, I hope तुम्हाला आपल्याला समजलं असेल की आपल्याला काय सांगायचं आहे. म्हणून ही मोठी लाडक्या बहिणींसाठी मोठी गुड न्यूज होती असं म्हणू शकता की लवकरात लवकर जर तुम्ही तुमचे डॉक्युमेंट्स ठेवले तर पडताळणी होऊन तुमच्या अकाउंटला पैसे जमा होऊ शकतात. म्हणून लाडक्या बहिणींनो, मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही लवकरात लवकर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये राहता तेही सांगा, कारण की जर आंदोलन करण्याची वेळ आली तर आपल्याला एका ठिकाणी यावं लागेल आणि त्याच्या माध्यमातून आपण सरकारपुढे पोहोचणार आहोत. चला तर लाडक्या बहिणींना इथे थांबतो आणि भेटतो नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.